आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
लहान चिमुकल्यांच्या आनंद उत्सवाचा सण म्हणजे तान्हा पोळा. या सणाची चिमुकले बालगोपाल आतुरतेने वाट पाहत असते. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोदेगाव येथे हनुमान मंदिर परिसरात तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बालगोपालांनी विविध वेशभूषा परिधान करून नंदीबैल सजवून आपली उपस्थिती मोठ्या प्रमाणात दर्शवली. वेशभूषा धारण केलेले बालगोपाल आकर्षक दिसून येत होते. मोठ्या संख्येने बच्चे कंपनी सजून धजून आपल्या नंदीबैलासह पोळ्याच्या तोरणात उभी झाली तेव्हा पोळ्याचा भरभरून आनंद घेत असल्याचा भास त्यांच्या कोमल चेहऱ्यावर झळकत होता. गावातील युवा वर्गाकडून सर्व मुलांना मिठाईचे वाटप करण्यात आले. पोळा फुटल्यानंतर घरी नंदीबैलाची पूजा केल्यानंतर शेजारी व गावात बोजारा मागण्यासाठी बालगोपालांची धूम दिसून आली. चिमुकल्या बालगोपालाकडून आनंद उत्सवात तान्हा पोळा साजरा करण्यात आला. या प्रसंगी चिमुकल्यांची व गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवेश, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.